श्रीखंड नाही. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता साडेनऊ वाजले, तर आंघोळ वगैरे झाली आणि त्यांना चालले पाठीमाग खेळायचं काम. त्यांना इतके फुगे भेटले, रात्रीचे फुगे भेटले तिला. रात्री बड्डे होता ना ते बाय, इथे एक फुगा, त्याची ते एक इथे, आणि हे एक मोठे बाबा काय हे? हे आहे का? भारी आहे ना नाही का असं फेक दे. बरं चला मित्रांनो, नाश्ता करू. रात्री चिकन आणले ना पप्पानी, चिकन खाऊ मस्त पैकी. बनवले का नाही काय माहिती. तनुल्याला मित्रांनो ना चिकनचं आहे ना थोडी एलर्जी वाटते मला, कारण ते चिकन खाल्लं ना तिला लयच बाबा उलटी होती. जेवायला मित्रांनो चिकन आहे अँड चपाती, आपले सॉरी सॉरी चपातीच म्हणते, बाजरीची भाकरी, सुक्कं पण आहे इथं. जेवण झालं मित्रांनो मस्तपैकी चिकन खाल्लं, बट चिकन काय मला आवडलं नाही यार मित्रांनो. रात्री आणून ठेवलं ना चिकन, थोडं विचित्रच लागत रात्री चिकन. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर चांगलं लागत. आरडायचं नाही, बाळ उठत आपलं. बघा, चला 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 बाहेर. हवा छोटे पिल्लू आपले इथे झोपले मित्रांनो. मित्रांनो तनुल्याला लस्सी घेऊन आले, खुश होईल एकदम खुश, फक्त जागे असली पाहिजे. काय चालू आहे? वजन केलं का? किती वजन भरलं? ते मी दोनशे ग्रॅम वाढलं. तिला लस्सी सांगितली, बोरेल पाहिली होती कशी हे करायला लागली. कुठे मी आणले सगळे. कोण आणलंय? कोण? थांब बरं का आता. कोण दिलंय? हा बोली ना. अरे मी आणलंय, त्याने दिलंय फक्त. तिला आवडा ना,
नको.
तिला नाही आवडलं. तल्ल्या पे ना बाब्या, हा पे ना, कम नाही पेत, पे पे कम नाही पेत पे. आव- तिला आवडलं नाही मित्रांनो, त्याच्यामुळे ती पेत नाही. ते अशा वर्कर गेलं निघून, ते वजन मोजायला आलं आपल्या पिल्लूचं वा- बारक्या पिल्लूचं वजन मोज. आता त्याला लस वगैरे द्यावं लागणार मित्रांनो, त्याचं लस सही नाही सही इथं दंडात. त्याला मला भूक होती पण लस्सी पिलो मी, त्याच्यामुळे माझी भूकही गेली. आता आपली बा आज अशीच पडेल मित्रांनो, आजच झाली नाही ती. मग आज संध्याकाळी होती का काय. सव्वा चार वाजले मित्रांनो. अँड तनुला झोपेले, बाळ पण झोपेले. बाळ तर काय ते दो पाच दहा मिनटं झोपते, परत पाच दहा मिनटं उठते, परत पाच दहा मिनटं झोपते. आणि मम्मी आणि पप्पा ते तिकडे गेले अं, बटाटे आणायला. त्यांच्या वावरात बटाटे निघले, त्याच्यामुळे मग इथूनच आणायचे बटाटे. मम्मी ते बोलले परत ते बनवायचे, त्याच्यामुळे मी ते गेले बटाटे आणायला परी आतमध्ये. आणि मला जायचं आता बाजार. आज बाजार आहे आमच्या इकडे, त्याच्यामुळे बाजार नाही राहिला. जवळजवळ दोन आठवडे मित्रांनो बाजारात गेलो नव्हतो, त्याच्यामुळे बाजारला जायचं आहे. मम्मीला म्हणलं तू चल, पण मम्मीचं दुखत आहे यार मित्रांनो. मम्मीला ताप आणि ते वगैरे आले, काय बरं नाही. त्या दिवशी डॉक्टर येऊन नाही ब बरं नाही. मम्मीला म्हणलं मग दवाखान्यात चाल, तर मम्मी म्हणते नाही मी उद्याच. मग आता आपण जाऊ बाजार करून. तर मला तुम्हाला सांगतो मित्रांनो, काय सांगायचं आहे ते बरं आहे. मी आता ते सग रात्री कामाला गेलो, तिथून सकाळी आलो आहे, तिकडे का दुसरी का कामाला गेलो आणि परत त्याच्यानंतर आत्ता आलो आहे. आता पुन्हा मला साकोरला जायचं आहे. रात्री तीन वाजता झोपलो आहे मित्रांनो मी. आता मला झोप येते, डोळे असे कसतरी होऊ राहिले, असे आगा गो राहील डोळ्यांचे, त्याच्यामुळे ब्लॉग ते दोन दिवसापासून थोडी लेट येऊ राहिले, कारण तिथं काम राहते त्याच्यामुळे मग लेट येऊ राहिले. बट खाडा नाही होऊ राहिला हे तरी बरे, पण टाईम नाही गेला मित्रांनो, मग त्याचा काही उपयोग नाही यार. कधीच्या कधी टाकायचे ब्लॉग मग बरोबर नाही वाटत मला. हे मित्रांनो हे दरवाजे नुसते उघडे उघडे ठेवी बा, हे काय होतं इथून मांजर येते मित्रांनो याच्यात या खिडकीतून, त्याच्यामुळे लावून घ्यावं लागत. मित्रांनो परी ना बसल्या बसल्या झोप, आता एवढं झोपली होती. बाजाराला निघलो साकूरला आणि परीचं काय चाललंय पाहिजे तुम्हाला, माय ब्लाऊज आणा म्हणते, पाचशे वीस रुपये येते, फक्त पाचशे देऊ राहील, जमणार नाही, वीस रुपये सुद्धा द्यावं लागेल. दे करतो पाचशे वीस रुपये. निघलो होतो बट विषय असा झाला की तनुला पाठीमागं लागेल ना, त्याच्यामुळे थांबले. तनुला आता मम्मी चालली तिकडे घेऊन आलं परत मागं त्या बाय आली. परीने किती पैसे दिले मला पाहून मित्रांनो, पाचशे रुपये दिले फक्त, वीस रुपये वीस रुपये ना वरचे हो का
कपाटात म्हणलं साडी घ्या मला तर
आहे तीन तीन साड्या, काय तू असं करते मला काय सांगू, घरात नाही काय हो हो मग घाला म्हणजे का काय साधे आहे का ते, एवढं भारी साडी आहे आणि तो आज झालं साडीवरून.
का ते ते तुम्हीच घाला, काय नको मला असे साधे सुधे नको. घेऊ का मग एक वारच्या त्या तिन्ही वापरायला, पण ते ब्लाऊज शिवाय नाही परवडत हो, त्याच्यापेक्षा एकच चांगली घेतली, एकच ब्लाऊज शिवला ना.
चला मित्रांनो पटकन नेऊ गाड्या, नाही तर काय तुमचं जर आलं तिकून नाही आलं. पिशवी इथं घेतलेली मित्रांनो मी. दाद्या वगैरे आहे का नाही घरी बघू, बोऱ्याला फोन केला पण बोऱ्या मला मी नाही, मग बैलां काही त्याच्या दाद्या घरी बघ, कारण बरं राहते सोबत. दादाला घेतलं मित्रांनो, दादाला न्यायला आलो तुम्ही. नमस्कार मित्रांनो, साकूरमध्ये पोहोचलो मित्रांनो आम्ही. इकडे आले गोपणे वडापाव, नाही गोपणे बंधू विघ्नहार वडापाव, वडापाव खाऊ पहिले. वडापाव वगैरे खाऊन झाले, बाजार झाला, अजून राहिलं किराणा राहिला अजून. दाद्या पिशवी धर, पिशवी धरायचं काम करीत आहे. झाला मित्रांनो बाजार, दादा करता बाजार झाला आमचा. वाजले किती पाहिजे का, सात सात जण. पेट्रोल पंप का आला मित्रांनो, पेट्रोल टाकला फायनली मित्रांनो आम्ही इथून निघ, पेट्रोल वगैरे टाकले, सगळं झालंय, बाजार झालाय सगळा, किराणा वगैरे झालाय. एवढा टाइम झाला आम्हाला, मोकळा टाइम होता यार मित्रांनो, बाजार आहे त्याच्यामुळे मी येत नाही. एक तर मला उमजत नाही का, त्याच्यामुळे दादाला घेऊन आलोय. पण दादा काय एका ठिकाणी बसून राहतो नुसता, काय सांगत नाही काय घ्यायचं काय नाही. कोल्ड ड्रिंक्स घेऊन आलो प्यायला आम्ही. दादाच्या हात ए टाकू नको, not sponsor मित्रांनो, not sponsor. चला आता पटपट जाऊ घरी. फायनली मित्रांनो घरी पोहोचले, साडेसात वाजले. काय ले काय आणलं?
श्रीखंड
नाही आणलं बरं का बाब्या, मोकर आणलाय. चल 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 आता मग चल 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 चल, धरू लाग धरू लाग बाबू, अयो अयो अयो, धरू लाग धरू लाग आयो.
श्रीखंड आणलं.
श्री काय काय पाय कुठे कुठे आणलाय गो, इथं बस, दाखवतो मी तुला.
ते थंडले हे पाय काय
कांदा
लाली आणली, लाली.
लाली आहे.
तिला बीट आणले मित्रांनो मी आज. पाहू म्हणलं खाती का.
काय आहे?
मम्मीला दाखवून ये ना हे काही.
टमाटर काय?
काय माहिती त्याच्यात तुला याच्यात? अरे ते शेंगा नको खाऊ ए. शी गदाळा. अरे नको ए. ते नाही खाऊ त्यांना नको. याच्यात पाय काय नूडल्स आहे, नूडल्स. चला फायनली मित्रांनो साडेआठ वाजले. कामाचा गेटअप वगैरे केलाय मस्तपैकी आणि कामावर निघलोय आता. आणि ऑलरेडी उशीर झालाय, साडेआठ वाजून गेले मित्रांनो डायरेक्ट. तर चला आता आपला ब्लॉग येते. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला लाईक करा, चॅनल नाही चॅनल सबस्क्राईब करा. भेटेल नेक्स्ट ब्लॉग तोपर्यंत बाय. आंब्याची आंब्याची लस्सी पिलो, मँगो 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 लस्सी.